Hi guys, welcome to my channel. आणि आज फायनली मी माझी बहीण, सॉरी, ही माझी बहीण आणि ही माझी आई यांच्यासोबत चालली आहे चिंचवड गावाचे गणपती बघायला, कारण की मी टोमणे ऐकून ऐकून थकली आता.
हो, एकटे एकटे फिरून फिरून पण.
हो, म्हणून आज मी माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला स्वतः चिंचवड गावच्या सगळ्या गणपतींचं दर्शन करून आणणार आहे. तर let's go with us, sorry, let's come with us. आता आम्ही चाललोय सगळ्यात पहिला गणपती बघायला चिंचवडमधला, तो आहे गांधीपेठ तालीम मित्र मंडळ. त्याला चिंचवडचा दशभुजा लक्ष्मी पण म्हणतात. तर let's go.
भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
हे आहे मंडई, चिंचवडची मंडईचं नवतरुण मित्र मंडळ. गर्दी बघा.
हर महादेव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
मंडई फुल फुला फुलांनी सजली आहे. काय मम्मी? वयाच्या 22व्या वर्षी सुद्धा मला माझ्या मम्मी पशी रिक्वेस्ट करायला लागते की मम्मी प्लीज मला एक आपल्या चिंचवड गावात तरी वडापाव चार, तरी माझी आई मला चालत नाहीये. तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये प्लीज माझ्या आईला एक रिक्वेस्ट मेसेज टाका की आता तरी थोडस चिंगूसपणा कमी कर प्लीज.
स्वराज्यातील आणखी एक मोठी घटना.
यांच्या पराक्रमाची गाथा घराघरात गायली जाईल आणि त्यांना
माझ्याकडे इरेजर नव्हतं एका टाइमला.
गरीब. ते डबल ह्याच्या, हा डबल असेल.
डबल सिंगल बंदच केले आम्ही ते.
ओके, ब्रश द्या ना.
त्याच्यात एक आहे.
अजून दाखवा.
आमच्या घरातल्या सगळ्यात छोट्या मुलीसाठी खरेदी चालली आज. माझ्या डोळ्यांना विश्वास बसत नाहीये. पेस्टल कलर मध्ये पण येतात आता रंगीलाचे हे. आणि सगळ्यात आधी व्हाईट कलर संपायचा माझा ह्याच्यामुळं, ह्या डार्क कलरमुळं. आणि आता पेस्टल पण येत आहेत.
किती झाले? हे नको.
I miss old days. Mummy, नवीन खरेदी बघ ना दीदीची नवीन खरेदी मम्मी. आणि हे बघ, हा.
पेस्टल कलर आले त्याच्यामध्ये रंगीलामध्ये.
आणि आधी कायम ह्या डार्क कलर मध्ये व्हाईट कलर मिक्स करून करून व्हाईट कलर संपायचा, आणि आता पेस्टल पण आलाय.
आणि ब्रश पण घेतले.
बरं झालं. आता दिवसभर पेंटिंग करत होतो.
आता आमच्या घरनं नवीन पेंटर येणार आहे काय मम्मी? बघू किती दिवस चालतंय नाटक.
आपल्या गांधीपेठचा राजा, वा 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 वा, एकदम सुंदर. लालबागचा राजा ऑलमोस्ट सेम आहे. कसं वाटतंय?
असं वाटतं की लालबाग मध्ये आली आणि निवांत दर्शन घेतलं.
लालबागच्या राजा, हा तेच, लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं असेल तर चिंचवडमध्ये या. एक नंबर गणपती आहे, गांधीपेठचा राजा.
शिवाय पिना ठाकरे ढकली.
चिंचवड एकदम मस्त सजलंय यार, खूप भारी. असलं मस्त वाटतंय ना चिंचवडमध्ये. यावेळेस डेकोरेशन पण किती छान केलंय.
मना मनात रंग.
मोदक चोर, मोदक चोर. ज्ञानदीप मित्र मंडळाने खूप सुंदर देखावा केलाय मराठीवर. हो, आणि कोणता बघू नाही बघू, ह्यांनी एकदम छान नाही का, म्हणजे काय आपल्या मराठीमध्ये ग्रंथ वगैरे काय काय, कधी मराठीची सुरुवात झाली वगैरे, हे सगळं इन्फॉर्मेटिव्ह आहे खूप जास्त. तर तिकडे जाऊन एकदा नक्की बघा.
निर्विघ्नं कुरु मे देव.
चिंचवडगावचं काळभैरवनाथ मंदिर, एकदम जुना वाडा, एकदम विंटेजच फील होणार आत आल्यावर.
राजू बाळा, तू जन्मदात्या आईचं नाही तर गाईचं दूध पिऊन मोठा झाला आहेस.
ज्ञानदीप मित्र मंडळ गांधीपेठेच्या राजेच्या बरोबर साईडलाच आहे. आणि जर तुम्हाला मयुरेश्वर मित्र मंडळाला जायचं असेल तर ते आपल्या मंगलमूर्ती वाडा आहे ना चिंचवडचा, त्याच्या शेजारी एक्झॅक्ट. आणि मयुरेश्वर मित्र मंडळाच्या गणपतीला नवसाला पावणारा गणपती पण म्हणतात. तर तुम्ही येऊ शकता हमखास. आणि आता आलो आहोत आपण माझ्या फेवरेट जागेवर, म्हणजे चिंचवडची भाजी मंडई, सगळ्यात फेवरेट. काय मम्मी?
हो, अगदी ती आवडती जागा.
हो. आणि आता तिथं मंडईपासनं पुढे गेल्यानंतर पण एक मंडळ आहे आप्पाच्या मिसळच्या समोर एक्झॅक्ट. चिंचवडची आप्पाची मिसळ विचारा कोणाला पण, त्याच्या समोर तुम्हाला एक मंडळ दिसेल. आता तिकडे चाललोय.
आंबोली कुमार अक्षय बेंद्रे मंडळाचे.
मम्मी, एकदम रिच्युअल्स नुसार भांडणं झाली, दीदी आपलं चिडली, कसं वाटतंय तुला?
काही नाही, नेहमीप्रमाणे.
दीदी, कसं वाटतंय ऍज युजल भांडणं करून?
काय?
नमस्कार गणेश भक्तांनो,
ऍज युजल भांडणं करून कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय तुमच्या दोघींबरोबर आलं ते असं कम्प्लीट फील होतंय की मी तुमच्या दोघींबरोबर आले.
आज आपण असा एक जिवंत देखावा अनुभवणार आहोत जो समाजातील एका दाहक वास्तवावर प्रकाश टाकतो.
म्हणून तर आम्ही तसं करतो की ऍज युजल घरातल्या बाहेर निघाले की एकतर चिडलाच पाहिजे.
ही गोष्ट आहे रुचिकाची, तिच्या संघर्षाची आणि तिच्या स्पष्ट दिसतंय.
रुचिका मात्र आपल्या पुस्तकात रमलेली आहे, आपल्या स्वप्नांच्या दुनियेत. पण तिच्या आईच्या मनात.
या गणपतीला जर तुम्हाला यायचं असेल तर आपल्या काकडे पार्कमधल्या फेमस ग्राउंडला यावं लागेल. त्याच्या शेजारी हा सुंदर असा गणपती आहे आणि डेकोरेशन पण खूप मिनिमम बट खूप सुंदर केलेलं आहे. आपल्या चिंचवड गावचे गणपती सगळ्यात सोपे. चिंचवड गावमध्ये एंट्री केली की लगेचच 1 2 3 4 असे तुम्हाला सगळे गणपती दिसून जातील. आणि जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला हमखास DM करा तुम्ही. माझं नाव आहे Rajnandini Gawade, AKA केकी बू ऑन इंस्टाग्राम.
कॉन्टॅक्ट डिटेल्स पण दे ना, it will be much easier to contact you.
हा ठीक आहे, मी खाली माझ्या बहिणीचा नंबर देते, तर त्याच्यावर तुम्ही DM करा. हा काय काय माझ्या आईला काहीतरी निरोप द्यायचा आहे तुम्हाला.
हा, आणि राजनंदिनीच्या चॅनलला तुम्ही फॉलो करा आणि लाईक करा.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. <laughs>